मिथुन राशीने इतरांशी कसं वागावं? प्रत्येक व्यक्ती वेगळा असतो, तरीही काही लोकांशी आपलं खूप चांगल्या प्रकारे जमतं तर काही लोकांशी जमवून घ्यावं लागतं. यालाच आपण मनुष्य जीवन म्हणू शकतो. त्याशिवाय आपण प्रगती करू शकत नाही. मात्र आपल्या कोणत्या लोकांशी जमू शकतं आणि कोणत्या लोकांशी आपल्याला जमवून घ्यावं लागेल हे राशीनुसार सहज ओळखता येऊ शकतं. या गोष्टी जर तुम्हाला मिथुन राशीच्या दृष्टीने समजून घ्यायच्या असतील तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, त्याला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाचा या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता व ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार करताना कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत. हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये आजच्या भागात आपण मिथुन राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा करणार आहोत. म्हणजे मिथुन राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. वायुतत्वाची अत्यंत बुद्धिमान असलेली द्विस्वभाव रास म्हणून मिथुन राशीची विशेष ओळख आहे. द्विस्वभाव राशी त्याच असतात ज्या बुद्धिमान असतात, कारण जिथे बुद्धी असते तिथे विचार प्रक्रिया असते आणि विचार प्रक्रिया असते म्हणून दोनपैकी एक हा विषय येतो. काम त्रिकोणातील अत्यंत बुद्धिमान रास म्हणून मिथुन राशीकडे बघितलं जातं. ज्योतिष नियमानुसार पत्रिकेतील काम त्रिकोण म्हणजे भौतिक आयुष्यात लग्न, संतती, शिक्षण, करिअर अशा सर्व गोष्टींची पूर्तता करून वाटचाल करणारी रास म्हणजे काम त्रिकोणातील रास असं आपण म्हणू शकतो.
त्यात मिथुन ही कुमारी रास आहे, त्यामुळे तिला चिरतारुण्याचं वरदान देखील लाभलेलं आहे. मिथुन राशीचं बोधचिन्ह जेव्हा आपण बघतो तेव्हा त्यात एक प्रकारचं सामर्थ्य दिसून येतं. सोबतच संगीत आणि कलेची आवड देखील आहे. अशी ही मिथुन रास कुणाशी जुळवून घेऊ शकते, कुणाशी तिचं जमत नाही, या विषयाचा आपण अभ्यास करणार आहोत. मिथुन राशीचं अजून एक वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास, कुठेही ग्रुपमध्ये एखादी व्यक्ती बोलत असेल आणि बाकीचे सर्व लोक जर त्या व्यक्तीचं बोलणं मनपूर्वक ऐकत असतील तर ती व्यक्ती मिथुन राशीची असते. मग होतं काय की कुमारी रास असल्यामुळे ती खूप बुद्धिमत्तेने बोलेल, मात्र तिचं बोलणं लोकांच्या लक्षात राहीलच हे गरजेचं नाही. परंतु जेव्हा तुम्ही बोलत असतात तेव्हा लोक ते अगदी मनापासून ऐकत असतात, हे देखील तेवढंच खरं आहे. पुरुष रास असल्यामुळे अधिकाराची आवड आहे. तुम्ही अधिकार मिळवतात, त्याला मिरवतात देखील. तर तुमचं इतर 12 राशींशी असलेलं नातं काय याचा आपण आता अभ्यास करणार आहोत. तर मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांचा संबंध जर मेष राशीच्या जातकांशी आला तर त्याचं नातं फारसं योग्य राहत नाही. होतं काय की मिथुन राशीला आपण थोडी बालिश कुमारी रास म्हणतो, विचारपूर्वक निर्णय घेणारी द्विस्वभाव रास म्हणतो. या उलट मेष रास म्हणजे आधी कार्य आणि त्यानंतर विचार करणारी रास होय, किंवा कुठलाही विचार न करता सरळ तडकाफडकी निर्णय घेणं हा मेष राशीचा मूळ स्वभाव आहे. याशिवाय मेष राशीचा स्वामी मंगळ आणि तुमचा राशी स्वामी बुध यांच्यात शत्रुत्व देखील आहे. त्यामुळे तुमचे आणि त्यांचे फारसे सूर जुळत नाही. मात्र एक बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी की मिथुन रास ही तुमच्या लाभस्थानात येते. त्यामुळे मेष राशीचा अग्रेसिव्ह स्वभाव, काम करण्याची धडाडी ही जर तुम्ही समजून घेतली तर अनेक वेळा ही रास तुम्हाला लाभदायक ठरू शकते. थोडक्यात मेष राशीद्वारे तुमच्यासाठी लाभाच्या संधी निर्माण होतात. मेष राशीमुळे तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतो. तसंच तुमची रास ही मेष राशीला अधिक कर्म करण्यासाठी प्रेरणादायी ठरू शकते. तुमच्यामुळे मेष राशीला अधिक काम करण्याची प्रेरणा मिळू शकते. म्हणजे दोन्ही दृष्टीने येथे सकारात्मक निर्मिती होईल. कारण मिथुन आणि मेष या दोन्ही राशी एकमेकांशी 3-11 योग करतात, ज्याला आपण लाभयोग असं म्हटलं जातं. तरीसुद्धा मिथुन आणि मेष या दोन राशींचा विवाह जुळवताना आपण फारसे सकारात्मक नसतो. त्यांच्या विवाहाला सहसा परवानगी दिली जात नाही, कारण स्वभावात फार मोठा फरक असल्यामुळे बऱ्याच गोष्टी तिथे जुळवून घ्याव्या लागतात.
नैसर्गिकरित्या त्यांच्यामध्ये विरोधाभास देखील आहे. मात्र मूळ त्रिकोणातील इतर ग्रहस्थिती जर शुभ असेल तर विचारपूर्वक पत्रिकांचा सखोल अभ्यास करून निर्णय घ्यायला हरकत नाही असं आपण म्हणू शकतो. यानंतर वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास मिथुन राशीच्या व्ययस्थानात येते. ही पृथ्वी तत्वाची अर्थत्रिकोण स्थानात येणारी रास आहे. तसंच ही स्थिर असलेली स्त्री रास आहे. इथे काय होतं की दोघांचे राशीस्वामी म्हणजे बुध आणि शुक्र हे आपसात मित्र आहेत. तुमची रास ही पुरुष रास आहे आणि वृषभ ही स्त्री रास आहे. त्यामुळे कुठेतरी इथे एकमेकांना समजून घेणं, हास्य विनोदाने आयुष्याची वाटचाल करणं हा विभाग प्रामुख्याने समोर येतो. वृषभ रास ही आपल्या मूळ स्वभावानुसार अति खर्च करेल, तो तुम्हाला कुठेतरी त्रासदायक ठरेल. परंतु तुम्हाला जर वृषभ राशीशी जुळवून घ्यायचं असेल तर मिथुन राशीने एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्यावी की खर्च करणं हा त्यांचा नैसर्गिक स्वभाव आहे, जो बदलला जाऊ शकत नाही. तसंच टापटीप राहणं, उत्तम राहणं, उत्तम प्रेझेंटेशन हा देखील त्यांचा मूळ स्वभाव आहे. तुम्ही निर्णय घेण्यामध्ये थोडा वेळ लावतात, तसंच घेतलेल्या निर्णयावर विचार देखील करतात. परंतु वृषभ रास हा निर्णय घेऊन त्यावर ठाम देखील राहते. त्यामुळे एकदा निर्णय घेतल्यावर त्यावर पुन्हा विचार न करणं हा वृषभ राशीचा गुणधर्म आहे. ही बाब जर तुम्ही समजून घेतली तर मिथुन आणि वृषभ राशीच्या आपसात योग्य सूर जुळू शकतात. तुमची एकमेकांसोबत दीर्घकाळ वाटचाल असू शकते. अर्थात मिथुन आणि वृषभ या दोन राशी समोर आल्यावर जर विवाह जुळवायचा असेल तर मूळ पत्रिकांचा थोडा अधिक अभ्यास करणं अत्यंत आवश्यक ठरतं, ही बाब लक्षात घ्या. यानंतर तुम्ही स्वतः मिथुन राशीचे आहात आणि मिथुन जातकांशीच तुमचा संबंध आला तर काय होईल? तर इथे एक गंमत घडून येते. म्हणजे तुम्हा दोघांचे सुरू खूप चांगल्या पद्धतीने जुळू शकतात. दोन मिथुन राशीच्या व्यक्ती दोघी बडबड्या, दोघी बुद्धिमान, दोन्ही द्विस्वभावी, विचार करून निर्णय घेणाऱ्या, दोघं वायुतत्वाच्या, चिर तारुण्याचं वरदान लाभलेल्या, दोघांमध्ये सामर्थ्य देखील आहे आणि कलेची आवड देखील आहे. त्यामुळे तुम्हा दोघांचं आयुष्य सुखद आणि सुखकर होतं. थोडक्यात दोन मिथुन जातक जर एकत्र आले तर ते खूप चांगल्या पद्धतीने कार्य करू शकतात, एकमेकांच्या प्रगतीला हातभार लावू शकतात, दोघं मिळून प्रगती करू शकतात, दोघं छानपैकी गप्पा गोष्टी करत आयुष्याची वाटचाल करतात, ज्यामुळे मिथुन राशीचं मिथुन राशीशी छान जमतं. अर्थात सर्वच गोष्टी सकारात्मक होतील, सर्वच आपल्या मनासारखं घडून येईल हे अशक्य बाब आहे.
किंबहुना कितीही चांगली परिस्थिती असली तरी असा विचार कोणीही करू नये, कारण ती निसर्गचक्राच्या विरुद्ध असणारी बाब आहे. जसं दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस उजाडतो, त्यानुसार आपल्या जीवनात सुखदुःख सुरू असतात. त्यामुळे कधीकधी मिथुन राशीच्या दोन जातकांना एकाच वेळी विशिष्ट संघर्षातून जावं लागू शकतं, कारण ग्रहांचं गोचर हे त्या पद्धतीने एका राशीवर प्रभाव करीत असतात. तेवढा एक भाग सोडल्यास मिथुन राशीचं मिथुन राशीशी खूप चांगल्या प्रकारे जमतं, दोघांचे सूर चांगल्या प्रकारे जुळतात असं म्हणता येईल. यानंतर कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास तुमच्या धनस्थानात येते. कर्क राशीचा स्वामी चंद्र आणि तुमचा राशी स्वामी बुध यांच्यात समत्वाचं नातं आहे. किंबहुना वन वे मैत्री असं देखील आपण त्याला म्हणू शकतो. तुम्हाला तुमच्या शत्रूची वाटणारी ही कर्क रास आहे. अत्यंत संवेदनशील, शांत, भावनाप्रधान असा तिचा मूळ स्वभाव आहे. या उलट तुम्ही अधिक बडबड करणारे आहात असा एक नैसर्गिक विरोधाभास तुमच्यामध्ये निर्माण होतो. मात्र कर्क रास तुमच्या धनस्थानात येत असल्यामुळे तुम्हाला ती लाभदायक ठरते. धनप्राप्तीच्या दृष्टीने देखील ती तुमच्यासाठी उपयुक्त ठरते. अर्थात कर्क राशीची संवेदनशील, अतिविचार, संवेदनशीलता तुम्हाला मानवत नाही. कर्क राशीच्या व्यक्तीशी जर तुमचा संबंध आला तर या सर्व गोष्टी जुळवून घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतं. प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, त्यामुळे साहजिकच तिचा स्वभाव वेगळा असतो. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यावी. कर्क राशीसारखी अत्यंत संवेदनशील व्यक्ती जर आपल्याला जोडीदार म्हणून लाभली तर तिच्या त्या पद्धतीने विचार स्वीकार करून पुढील वाटचाल करणं तुमच्यासाठी आवश्यक ठरतं. तसंच कर्क जातकांनी देखील ही बाब लक्षात घ्यावी की मिथुन जातक हे फार छान गप्पा करणारच आहेत, तरच तुमची वाटचाल, तुमचा संसार उत्तम होऊ शकतो. या सर्व गोष्टी मिथुन आणि कर्क राशीच्या विवाहासाठी गुणमिलन सहसा करता येत नाही, तरीसुद्धा खूप आवश्यक असेल तर इतर ग्रहस्थितीचा विचार करून पुढे जायला हरकत नसते. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी रवी आणि तुमचा राशी स्वामी बुध यांच्यात समत्वाचं नातं आहे. अजून एक बाब म्हणजे सिंह रास ही तुमच्या तृतीय स्थानात अर्थात परिश्रम व पराक्रमाच्या स्थानात येते, ज्यामुळे तुम्हाला कर्तृत्व गाजवण्यासाठी ही रास मार्गदर्शक व प्रेरणा देणारी ठरते, ज्यामुळे तुमचं कर्तृत्व प्रकर्षाने समोर येतं. मात्र सिंह राशीचे नेतृत्वाचे गुण, त्यांचा रुबाब तुम्हाला फारसा मानवत नाही. परिणामी अनेक वेळा तुमच्यामध्ये वाद होताना दिसून येतात, कारण सिंह ही अग्नितत्वाची रास आहे.
तर तुमची रास ही वायुतत्वाची आहे. नैसर्गिक नियमानुसार वायूमुळे अग्नी भडकण्याची शक्यता असते. त्यानुसार तुमच्या अतिरिक्त गप्पांमुळे तुमचा जोडीदार भडकू शकतो, त्या गोष्टीचा त्याला राग येऊ शकतो. त्यामुळे मिथुन आणि सिंह राशीच्या जातकांनी एकमेकांचा वैवाहिक जोडीदार म्हणून विचार करू नये. खूपच आवश्यक असेल तर मूळ पत्रिकेतील ग्रहस्थितीचा सखोल अभ्यास करून विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागतो, परंतु असा विवाह टाळलेला केव्हाही उत्तम असतो. कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्हा दोघांचे राशी स्वामी बुधदेव आहेत. दोन्ही द्विस्वभावी रास आहेत. ही बाब शुभ वाटत असली तरी मिथुन ही वायुतत्वाची बुद्धिमान रास, तर कन्या ही पृथ्वीतत्वाची अर्थाला अधिक महत्त्व देणारी रास आहे. तरीही म्हटलं तर या दोन्ही राशींचे आपसात खूप चांगले सूर जुळू शकतात. त्यासाठी पत्रिकेतील बुध ग्रहाची स्थिती बघणं आवश्यक ठरते. इतर काही गोष्टींचा देखील विचार करावा लागतो, कारण या राशी एकमेकांच्या केंद्रस्थानात येतात. केंद्रात येणाऱ्या राशी असल्यामुळे त्या एकमेकांना अडचण देखील ठरू शकतात. परंतु मिथुन ही पुरुष रास आहे, पुरुष स्वभावाचे धर्म त्यांच्यात आहे, तर कन्या ही स्त्री रास आहे. त्यामुळे आवश्यक असल्यास या दोन्ही राशीच्या जातकांचा विवाह करायला हरकत नाही. अर्थात त्यासाठी दोघांच्या मूळ पत्रिकेतील इतर ग्रहस्थिती देखील बघणं आवश्यक असतं. कन्या रास ही थोडी समजूतदार, स्वच्छताप्रिय, चिकित्सक रास, तर मिथुन ही थोडीशी बालिश रास आहे. हा फरक सोडला तर अनेक बाबतीत तुमच्यामध्ये सकारात्मकता निर्माण होऊ शकते. मिथुन राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबणार आहोत. पुढील भागात आपण उर्वरित राशींविषयी माहिती समजून घेण्यासाठी पुन्हा नक्की भेटूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.